नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भातील माहिती, शासनाचे नवनवीन GR, शासनाच्या विविध योजना, कांद्याबाबत माहिती असेल, पीक कर्जाबद्दल माहिती असेल, प्रोत्साहनपर जी रक्कम मिळणार आहे अशी माहिती असेल, अशी सर्व माहिती जी शेतकऱ्यांच्या संबंधित असेल अशी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. कारण आपला एकच उद्देश आहे की प्रत्येक शेतकऱ्याला शासनाच्या विविध योजना असेल, कोणतीही माहिती प्रत्येक शेतकऱ्याला मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्याचं जीवनमान हे चांगलं सुधारित झालं पाहिजे, त्याला सर्व गोष्टी कळाल्या पाहिजे, हाच या मागचा आपला उद्देश आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर सर्व माहिती मिळवण्यासाठी आपण या चॅनलला Subscribe करून घ्या. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत प्रोत्साहनपर लाभ योजनेत सुमारे 14 लाख खातेदार धारकांना 5216 कोटी रकमेचे वाटप अशी ही माहिती आहे मित्रांनो. शासनाच्या महासंवाद या पोर्टलवरील ही माहिती आहे. यामध्ये पात्र ठरलेल्या 33,356 कर्ज खात्यांचे प्रमाणीकरण करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. म्हणजे जे शेतकरी पात्र झालेले आहेत त्यांना या अनुदान मिळणार आहे, अशा शेतकऱ्यांनी ही सर्व माहिती काय आहे आपण पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमके हे पैसे कोणाला आणि कसे मिळणार आहेत. तर सहकार विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या 14,38,000 खातेदारांना 5216 कोटी 75 लाख रुपयांचा प्रत्यक्ष लाभ वितरित करण्यात आला आहे. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या 33,356 कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पात्र झालेला आहात या योजनेमध्ये, पण बऱ्याच शेतकऱ्यांनी यासाठी जी eKYC करावं लागते, कारण आधार प्रमाणीकरण केल्याशिवाय हे पैसे आपल्या खात्यात येणार नाहीत. त्यासाठी आपण आधार प्रमाणीकरण करणं गरजेचं आहे. अशा पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन सहकार विभागाने केले आहे. संबंधित बँकांनीही खातेदारांना याबाबत कळवावे असे निर्देशही सहकार विभागाने दिले आहेत.
म्हणजेच शेतकरी मित्रांनो, आपण ज्या बँकेतून पीक कर्ज घेतलेलं आहे त्या बँकेकडे याची यादी आलेली आहे की या योजनेमध्ये कोण पात्र आहे. मग अशा शेतकऱ्यांना या बँकेंनी सुद्धा कळवायचं आहे. पण मित्रांनो, जर आपल्याला कळालं नसेल तर आपणच ज्या बँकेकडून पीक कर्ज घेतलेलं आहे त्या बँकेत या संदर्भात आपण सुद्धा जाऊन चौकशी केली पाहिजे की आपलं नाव यामध्ये आहे का. मग यासाठी आपण eKYC करणं गरजेचं आहे. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सहकार विभागाच्या दिनांक 29 जुलै 2022 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे अंमलात आली. सन 2017-18, सन 2018-19 आणि सन 2019-20 या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत कमाल रुपये 50,000 पर्यंतच्या रकमेचा प्रोत्साहनपर लाभ यामध्ये देण्यात येत आहे. या योजनेची अंमलबजावणी महा IT मार्फत विकसित संगणकीय प्रणालीद्वारा करण्यात येत असून पात्र अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर थेट वर्ग करण्यात येणार आहे. आणि या योजनेअंतर्गत राज्यातील विविध बँकांनी एकूण 29,02,000 कर्ज खात्यांची माहिती योजनेच्या पोर्टलवर सादर केली. त्यापैकी 4,90,000 कर्ज खाती आयकरदाते, पगारदार व्यक्ती आदी कारणामुळे अपात्र ठरली, तर साधारणतः 8,49,000 कर्ज खाती पीक कर्जाची तीन आर्थिक वर्षापैकी केवळ एकाच आर्थिक वर्षात परतफेड केल्यामुळे अपात्र ठरली आहेत. पात्र ठरलेल्या 15,44,000 कर्ज खात्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात आला असून त्यापैकी 15,16,000 कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण करण्यात आले. प्रमाणीकरण झालेल्या कर्ज खात्यापैकी 14,40,000 कर्ज खात्यासाठी 5,222 कोटी 5 लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आली. त्यापैकी 14,38,000 खातेदारांना 5,216 कोटी 75 लाख रुपये रकमेचे वितरणही करण्यात आल्याचे सहकार विभागाने कळविले आहे. म्हणून मित्रांनो, आपण ज्या बँकेकडून हे पीक कर्ज घेतलेलं आहे त्या बँकेत जाऊन आपल्याला चौकशी करायची आहे आणि त्या बँकेकडून जर आपण पात्र असू तर एक विशिष्ट क्रमांक आहे, तो विशिष्ट क्रमांक घ्यायचा आहे आणि आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन याची आपल्याला eKYC करणं गरजेचं आहे. आपण पात्र असाल तर आपल्याला नक्कीच या योजनेचे जे काय अनुदान आहे 50,000 रुपये, ते 50,000 अनुदान आपल्या थेट बँक खात्यात मिळणार आहे. अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.